साहेबांनी आम्हाला सविस्तर मार्गदर्शन केलेलं आहे आणि एकोणीस तारखेला भूमिका कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन जानकर साहेब करणार आहेत, ते आपल्याला सगळ्यांना दिसून येईल एकोणीस तारखेला.
बाळदादांनी जी अ, भूमिका जाहीर केलेली होती की अ, विधानसभेची उमेदवारी जानकरांना देता येईल किंवा ते उमेदवार असतील ते आपल्या सोबत आले तर, त्या संदर्भात पवार साहेबांकडे काही चर्चा झाली का की तुमच्याकडून अ, त्यांच्या उमेदवारीला कन्सेंट असेल विधानसभेच्या?
आगामी राजकारणाच्या वाटचालीच्या बाबतीत बाळदादांनी कालच स्पष्ट भूमिका केलेली आहे आणि पूर्ण जबाबदारी माझ्यावरती सोपवलेली आहे त्यांनी. तेच सगळ्या गोष्टी मी आज साहेबांशी या ठिकाणी बोललो. साहेबांनी सुद्धा भविष्यकाळात कशा पद्धतीनं काम केलं पाहिजे या बाबतीतलं मार्गदर्शन आम्हाला दोघांना केलेलं आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही दोघांनी साहेबांना शब्द दिला आहे की पुढं भविष्यात कसं काम केलं जाईल आणि ते आम्ही करत राहू.
रघुनाथराजे नाईक निंबाळकर परवा होते काल होते.
काली होते
रामराजेंसोबत.
रामराजे साहेब हे महायुतीबरोबर आहेत, परंतु त्यांच्या कुटुंबातल्या सर्व व्यक्ती आमच्याबरोबर आहेत आणि ते सगळे काम करणार आहेत.
ते ते येतील स्वतः, कारण की त्यांचाही पक्षप्रवेश होईल अशी चर्चा आहे पवार साहेबांच्या भेटीत.
ते पण नाराज आहे.
ते पण सोबत येतील.
त्यांचं सर्व कुटुंब आमच्यासोबत आहे, मी एवढंच बोलू शकतो त्या बाबतीत.
रणजितदादा मात्र या सगळ्या प्रक्रियेत कुठे दिसले नाहीत. तुमचे बंधुराज जे आहेत ते तुमचा फॉर्म भरायला सुद्धा ते बरोबर नव्हते. परवाच्या बैठकीला अ, ते समोर आले नाहीत, आतमध्ये बसलेले होते. अ, त्यांचा कन्सेंट तुमच्या सोबत आहे, मात्र अ, जाहीररित्या त्यांना तुमच्या प्रचारात किंवा कशातच सहभाग घेता येत नाहीये.
या बाबतीतलं बाळदादांनी स्पष्ट भूमिका मीडियाला सांगितलेली आहे आणि पुन्हा त्याच्यावर बोलू शकत नाही मी. माझ्या घरातल्या वडीलधारी मंडळींच्या पुढे बोलू शकत नाही.
काय विश्वास आहे, किती मतांनी तुम्ही माढ्यामध्ये आता जे काही चित्र निर्माण झालं?
चांगल्या मताने निवडून येईन आणि योग्य दिवशी आकडा पण सांगू आम्ही, बाळदादाच सांगतील आकडा तो.
ठीक आहे.
तर Sharad pawar यांच्यासोबतच्या भेटीनंतर धैर्यशिल मोहिते पाटील यांची ही सविस्तर प्रतिक्रिया. Sharad pawar यांनी दोघांना मार्गदर्शन केलं असं मोहिते पाटलांनी म्हटलंय.